हॅलो गाईज, आपलं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मशीनबद्दलची माहिती जी आहे ती खरंच खूप महत्त्वाची आहे. आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो किंवा कपडे शिवतो, कुठलाही कापड म्हणा, तर खालची टिप जी आहे ती अशी व्यवस्थित येत नाही. तर आज तोच आहे, कारण माझा पण प्रॉब्लेम झाला आहे ब्लाऊज शिवताना. तर कारण टिप व्यवस्थित येत नाही आहे तर शिलाई, कारण फिनिशिंग खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला दाखवते, कारण मी कपड्यावरती करून पाहिलं तर म्हटलं चला हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. जे शिकणारे आहे, जे शिवणारे आहेत, तर याच्यावर काय उपाय आहे बघू शकता तुम्ही. टीप कशी आली आहे, एकदम समोरून चांगली येते, खालच्या साईडने व्यवस्थित येत नाही आणि कपड्यावर तर बिलकुलच व्यवस्थित येत नाही. कारण हे जे आपण कागदावर टाकलेली आहे टीप, तर तुम्हाला दिसावं म्हणून. तर आता याच्यावरती प्रॉब्लेम कसा सॉल्व करायचा आहे, याचा प्रॉब्लेम कसा सॉल्व करायचा, कारण की काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या पहिले ट्राय करून बघायच्या. जर ते झालंच नाही तर मग तुम्हाला हळूहळू सांगते की काय करायचं आहे. तर सर्वात पहिले पहिले बघून घ्यायचं बॉबिन केस कशा खालच्या साईडने येते तर वरती प्रॉब्लेम असतो आणि वरचा प्रॉब्लेम जर असला तर खालच्या साईडने येतो. तर सर्वात पहिले आपल्याला द्यायचं आहे तेल. मशीनला पहिले तेल महत्त्वाचं आहे. मशीन थोडीशी फ्री झाली पाहिजे. तर मशीनचं तेल मिळते बाजारामध्ये, तर तुम्ही ती बॉटलसुद्धा तुम्ही आणून जिथे जिथे होल आहे तिथे तिथे टाकायचं आहे. जिथे जिथे आपण मशीन हलवतो, जिथे खालीवर होते तिथे आपल्याला तेल टाकायचं आहे. पायडलच्या ठिकाणी तेल टाकायचं आहे आणि मग मशीन फ्री होऊन जाते थोडी. मग फ्री झाल्यानंतर आपल्याला आणि हे 2 ते 3 तास आपल्याला तसंच ठेवायचं आहे. तेल आतमध्ये गेलं पाहिजे, तेल थोडंसं फ्री झालं पाहिजे, जे आतमधले पार्ट्स आहेत ते. आता इथे मी तेल देऊन देते आणि तुम्हाला दाखवते. आणि खालच्या साईडला पण मी देणार आहे, जिथे आपण पायडल फिरवतो, पायडलला खाली वर केल्या जाते, ते पण खूप महत्त्वाचं आहे, ते पण फ्री पाहिजे. आणि जिथे जिथे नट आहे, जिथे जिथे खालीवर होऊन राहिला पार्ट्स, तिथे आपल्याला तेल टाकणं खूप महत्त्वाचं आहे. जिथे जॉईंट आहे तिथे बघू शकता तुम्ही, इथे मी जे आपली प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि आता तेल टाकून झाल्यानंतर थोडंसं फ्री करून बघायची आहे मशीन. आणि आवाजही कमी येतो तेल टाकल्यानंतर, कारण त्याचं ऑइलिंग होऊन जाते आणि थोडंसं जे हार्ड चालते मशीन किंवा आपण शिवायला जेव्हा जातो तेव्हा आवाजही येतो आणि थोडासा जोर लागतो. तर आता इथे मी परत ट्राय करते आहे, तुम्हाला दाखवते आहे, परत दाखवायचा प्रयत्न करते आहे की परत टीप कशा प्रकारे येते. आता मी उलट्या साईडने दाखवते आहे.
एक दोन वेळा परत टीप मारून घेते. याच्यामध्ये जर प्रॉब्लेम जर नसेल तर मग आपल्याला दुसरं बघायचं आहे की आणखीन काय होऊ शकते. इथे दाखवते तुम्हाला, बघू शकता तुम्ही. तर आता याच्यामध्ये मी आता बघणार आहे. बॉबिन केस पण आपल्याला काढून घ्यायची आहे. धागा जर संपला असेल, कारण धाग्यावर पण अवलंबून असते. दोन्हीही धागे जे रीळ आहे ते रीळ आणि खालच्या बॉबिनमधला धागा हा एकसारखा असायला पाहिजे, कारण कधी पॉलिस्टरचा राहतो, कधी थोडासा जाड राहतो, त्याच्यामुळे पण टीप खराब येऊ शकते. तर आता मी हे काढलेलं आहे. आपण जेव्हा कमी जास्त करतो, स्पीड कमी जास्त करतो किंवा जे धागा आपल्याला फिट्ट पाहिजे किंवा ढिला पाहिजे त्यासाठी हे दिलेलं आहे. तर आता मी हे काढून घेते. याच्यामध्ये जर दोरा अडकू शकतो तर त्यांनी पण आपला धागा जो आहे तो ओढला जातो, कारण टीप व्यवस्थित येत नाही. तर आता मी हे याला पण थोडंसं सर्व्हिसिंग करते. याच्यामध्ये पण थोडंसं तेल टाकून घेते, तेलाने थोडंसं फ्री होते. तर बघू शकता याच्यामध्ये धागा आहे थोडासा, दाखवते मी तुम्हाला. त्यांनी पण होऊ शकते. जर हे झालं, याने जर झालं तर समजून जायचं की हा प्रॉब्लेम आहे. या आपण याचंही आपण ऑइलिंग केलं, हे पण जर व्यवस्थित केलं आणि यांनी पण जर टीप नाही झाली तर मग सुई चेंज करायची. सुईने पण होऊ शकते. जाड सुई असेल किंवा बारीक सुई असेल, कमी नंबरची असेल, जास्त नंबरची असेल, याने पण होऊ शकते. आणि जर सुईने पण नाही झालं तर मग एक तर पूर्ण सर्व्हिसिंग करायची, नाही तर मग दुकानामध्ये जेव्हा तुम्ही घरी करत असाल तर घरी करा, आणि नाही तर मग दुकानात घेऊन जायचं आहे आपल्याला. तर आता इथे मी व्यवस्थित स्प्रिंग वगैरे जे आहे कशा प्रकारे टाकलेला आहे आपण, त्याप्रमाणे आपल्याला स्प्रिंग जोडायचा आहे. आणि आता इथे मी लावून घेते हे, कारण याच्यामध्ये धागा अडकलेला होता आणि व्यवस्थित आता ऑइलिंग केलं आहे तर व्यवस्थित धागा पण असा व्यवस्थित सुटेल त्याच्यातनं. आणि वरचा धागा आणि खालचा धागा हा दोन्हीही पण हातात ओढून बघायचा आपल्याला की त्याचं, कारण वरचा धागा जर ढिला असेल तर खालचा फिट्ट राहतो, तर त्याने पण टीप व्यवस्थित येत नाही. तर आता इथे मी व्यवस्थित लावून घेते, कारण हे पण थोडंसं हार्ड आहे बसायला. तर याच्यावरती आपल्याला धागा जो आहे तो कमी जास्त करता येते किंवा फिट्ट ढिला करता येतो. तर आता याच्यावर आपल्याला करून बघायचा आहे ट्राय. तर आता टीप पण व्यवस्थित येत आहे, मशीन पण आपली थोडीशी फ्री झालेली आहे. तर धागा जर व्यवस्थित असेल तर धागा पण व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि प्रत्येक पार्ट जसा दिलेला आहे त्याच्यातनं आपल्याला टाकायचा आहे. तर दाखवते मी तुम्हाला आता.
कारण मशीन म्हटलं म्हणजे ऑइलिंग करणं खूप महत्त्वाचं आहे, सुई व्यवस्थित ठेवणं, कारण हार्ड जे राहते किंवा स्टोनवाले जे कापड राहते त्यांनी पण आपली सुई जी आहे ती टोचरी होते, बोचरी होते किंवा ती व्यवस्थित टोचत नाही किंवा ती खाली कापडामध्ये जात नाही, त्यामुळे सुईचा पण प्रॉब्लेम असतो. तर त्याने पण कापड ओढला जातो किंवा धागा ओढला जातो. आता इथे मी थोडंसं फिट्ट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. परत तसंच येत असेल तर थोडंसं कमी जास्त करून बघायचं आपल्याला, 2-3 याच्यामध्ये ट्राय करून बघायचं आहे. परत मी शिलाई मारून घेते आहे. धागा व्यवस्थित करायचा आहे आपल्याला, खालचा आणि वरचा धागा एकसारखा यायला पाहिजे आणि एकसारखा जर आला तर मग समजून जायचं की आपला जो प्रॉब्लेम आहे खालच्या शिलाईचा तो सॉल्व्ह झालेला आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवते, जर दिसत असेल तर मी आता दुसरा कागद घेते, त्याच्यावर तुम्हाला क्लिअर दिसेल, कारण आपण 1-2 वेळा करून बघितलेला आहे. तर मशीन पण एकदम छान फ्री झालेली आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आणि आता बघू शकता तुम्ही दोन्ही साईडने आपली जी टीप आहे ती व्यवस्थित आलेली आहे. आता कागदावर आहे तर आपण आता कापडावर करून बघू, तरी 1-2 वेळा मी करून बघते. तर मशीन पण फ्री होते आणि कमी जास्त पण करते आहे टीप, मी लहान मोठी टीप करते आहे ती पण करून बघते, कारण एकदा सर्व्हिसिंग केल्यानंतर मग तेल वगैरे जे राहते ते पण व्यवस्थित पुसायचं आहे, कारण कस्टमरचं ब्लाऊज राहते, हेवी राहते, तर ते सर्व क्लीन करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण हे छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या, फिनिशिंगसाठी तर खूप महत्त्वाचं आहे. तर आता इथे बघू शकता तुम्ही 1 ते 2 टीप मारून घेतलेले आहे मी कागदवरती, म्हणजे जेवढं तेल वगैरे जे उतरायचं असेल तर ते उतरून जाते. आणि मग थोडंसं जुन्या कापडावर किंवा उरलेला कापड जर असेल तर त्याच्यावर तुम्ही टीप मारून पूर्ण ऑइलिंग म्हणजे जे तेल वगैरे असेल तर ते येथे बघू शकता. टीप दोन्ही साईडने खूप छान आलेली आहे. तर आपला जो सॉल्व झालेला आहे प्रॉब्लेम जो आहे तो खालची टीप व्यवस्थित येत नाही. तर आता आपण कापडावरती करून बघणार आहोत. तर कापडावर पण मी तुम्हाला दाखवते. तर कापडावर पण आपली टीप जी आहे खालची पण आणि वरची पण दोन्ही पण चांगली येत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि असं जर प्रॉब्लेम जर तुमच्या मशीनमध्ये जर येत असेल तर पहिले एक एक पहिले करून बघायचं, सुई वगैरे चेंज करून बघायची, धागा व्यवस्थित आहे का तो बघायचा आणि नंतर मग बघू शकता तुम्ही दोन्ही पण टीप व्यवस्थित आलेले आहेत.
आता माझ्या ब्लाऊजचा प्रॉब्लेम तर संपलेला आहे. तर तुम्हाला एकदा परत दाखवते. बघू शकता दोन्ही टीप एक जवळ बारीक आणि मोठी पण करून दाखवली आहे आणि कागदावर पण दाखवलेली आहे. बघू शकता तुम्ही.